आपण मागाशीच आपला विषय झाला होता की पंगत संपेपर्यंत आपला हा खड्डा भरून निघणार आहे. जो अमाऊंटचा आपल्याला या वर्षीच्या खर्चासाठी खड्डा पडलेला आहे. आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आपले सरपंच यांनी आत्ताच कुठं अनाऊन्स करू नका म्हणून सांगितले होते, पण सांगून देतो, त्यांनी पण आपल्याला 5000ची इथं देणगी दिलेली आहे. धन्यवाद सरपंच.
वाडेकरी फोटो घ्या बरं का.
हा.
हा, नाही ते खाणाराला काय ते जातील खाऊ.
हे स्पेशल. हे स्पेशल वाडी करूसाठी चालू आहे.
हो.
हे बा, पत्रावळ्या कोणी इतरत्र टाकू नका. तिथे एक पातेलं ठेवलेलं आहे गेटच्या जवळ. सगळ्यांनी.